हाय, हॅलो, नमस्कार, मी पूजा. स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्याही चेहऱ्यावरती पिंपल्स येऊन गेल्यानंतर डाग तसेच राहिलेत का? कितीही उपाय केले तरी ते डाग काहीच कमी होत नाहीयेत ना? तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा, कारण तो तुमच्या खूप कामी येणार आहे. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपल्यापैकी काही जणींना वर्षानुवर्ष हा त्रास सहन करावा लागतोय, ते म्हणजे पिंपल्स येणे आणि पिंपल्स गेल्यानंतरही त्याचे डाग तसेच राहतात आणि खूप जास्त डाग राहिले तर ते आपल्या चेहऱ्यावरती चांगले दिसत नाहीत आणि ते घालवण्यासाठी त्याच्यावरती आपण चेहऱ्यावरती भरमसाठ असे उपाय करून बघत असतो. ते लपवण्यासाठी makeup करावा लागतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये पिंपल्स आल्यानंतरचे काळे डाग आपण सोप्या पद्धतीने कसे घालवायचे यासाठी काही घरगुती टिप्स मी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिली टिप आहे हळद आणि बेसन. तर आपल्याला इथे काय करायचंय, एक चमचा बेसन घ्यायचंय, त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून त्यामध्ये गुलाब पाणी टाकून त्याची पेस्ट बनवून घ्यायची आणि ती पेस्ट आपल्या पूर्ण फेसला, चेहऱ्याला अप्लाय करून घ्यायची आहे आणि ते 15 मिनिटांनंतर सुकल्यानंतर ते धुवून टाकायचे. हा उपाय आठवड्यातून 3 ते 4 वेळा आपण करू शकतो. यामुळे काय होते, चेहऱ्यावरचे जे काळे डाग असतात ते कमी व्हायला मदत होते आणि चेहऱ्यावरती ग्लोही येतो. तर दुसरा उपाय आहे हळद आणि साय किंवा हळद आणि मध. तर इथे काय करायचंय, एक चमचा दुधावरची साय घ्यायची आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची किंवा एक चमचा मध घ्यायचा आणि त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, त्याची पेस्ट बनवून घ्यायची आणि ते पूर्ण चेहऱ्याला नव्हे तर फक्त जिथे पिंपल्स आला आहे तिथे ती पेस्ट लावून घ्यायची चेहऱ्यावरती. तर ती जी लावलेली पेस्ट आहे ती सुकत आल्यानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर यामुळे काय होते, जे पिंपल्स आलेला असतो तो लवकर जाण्यास म्हणजे मदत होते, पिंपल्स लवकर जातो तो आणि त्याचे काळे डाग जास्त उठत नाहीत. आणि त्यामध्ये वापरण्यात आलेले जे दुधाची साय आणि मध आहे त्यामुळे चेहरा पण मॉइश्चराईज राहतो. तर हा उपाय रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. यामुळे काय होईल, तर जे बाहेरचं पोल्युशन, धूळ असते त्याचा इम्पॅक्ट जास्त पिंपल्सवर होणार नाही, त्यामुळे पिंपल्स वाढणार नाही. शिवाय जे पिंपल्स आलेले असतात त्यांना सारखा हात लावायचा नाही, त्यामुळे काय होतं तो पसरत नाही पिंपल्स पूर्ण चेहऱ्यावर आणि वाढत पण नाही. तर या उपायामुळे नक्कीच फरक पडणार. तर आपला तिसरा उपाय आहे गुलाब पाणी, रोज वॉटर. तर आत्तापर्यंत सांगितलेल्या उपायांपैकी कोणताच जमत नसेल किंवा करूनही काही फरक नसेल तर काय करायचंय, रोज रात्री झोपण्यापूर्वी फेस वॉशने चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि गुलाब पाणी, रोज वॉटर कॉटन बॉल्सनी किंवा कॉटननी पूर्ण चेहऱ्याला गुलाब पाणी लावून घ्यायचंय आणि झोपायचंय. त्यामुळे काय होतं की आपले जे चेहऱ्यावर डाग असतात, काळे डाग, तर ते कमी व्हायला मदत होते आणि डार्क सर्कलही कमी होतात गुलाब पाण्याने. तर हाही बेस्ट उपाय आहे.
तर शेवटचा उपाय आहे ॲलोवेरा जेल. तर कोरफडीमुळे चेहऱ्यावरचे काळे डाग कमी होतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि फक्त काळे डागच नाहीत तर आपले जे डार्क सर्कल असतात तेही कमी होतात. तर काय करायचं, हा उपाय नक्की करून बघा. तर काय करायचं आहे, रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा फेसवॉशने आणि जे ॲलोवेरा जेल असतं त्याने पूर्ण चेहऱ्याची मसाज करून घ्यायची आहे आणि ते तसंच ठेवायचं आणि झोपायचं आहे. सकाळी उठल्यानंतर चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, तुम्हाला फरक आपोआप जाणवेल. तर पिंपल्स यायचं मुख्य कारण हेच आहे की हार्मोनल इनबॅलन्स. वय 15 ते 30 पर्यंत हार्मोनल चेंजेसमुळे आपल्याला पिंपल्स येत असतात. तसंच मुलींना किंवा महिलांना पिरियड्स यायच्या आधी आणि नंतर पिंपल्स हे येतच असतात. तर तेव्हाही आपण हे उपाय करू शकतो, त्यानेही खूप फरक पडतो. तसंच तेलकट, मसालेयुक्त असं बाहेरचं खाणं जरा कमी खायचं. त्यामुळे काय होतं, त्याचा जास्त परिणाम आपल्या स्किनवर दिसून येतो. स्किन ऑइली होते तेलकट खाण्यामुळे आणि स्किन ऑइली झाल्यामुळे काय होतं, पिंपल्स जास्त येतात. आणि मग त्यासाठी काय करायचं, पाणी जास्त प्यायचं, बाहेरचं खाणं टाळायचं. प्रत्येकाचा स्किन टोन वेगळा असतो, त्यामुळे आपल्या स्किनला जो फेस वॉश सूट होईल तोच फेस वॉश यूज करायचा आहे. तसंच बाहेरून आल्यानंतर चेहरा स्वच्छ धुवायचा आणि फेस वॉश केल्यानंतर जेव्हा जेव्हा आपण दिवसभरात फेस वॉश करू तेव्हा तेव्हा फेस वॉश केल्यानंतर कंपल्सरी मॉइश्चरायझर अप्लाय करायचं चेहऱ्यावर. तर अशा काही सोप्या आणि घरगुती अशा टिप्स होत्या की ते आपण सर्वजण करू शकतो. हे घरगुती उपाय करायला जास्त वेळही जाणार नाहीये आणि जास्त खर्चही नाहीये. सो नक्की ट्राय करून बघा हे उपाय. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल अजूनही तर सबस्क्राईब करा चॅनेलला. आणि असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. तुम्हाला अजून कोणते कोणते व्हिडिओ बघायला आवडतील हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येईन. तर पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटेन, तोपर्यंत बाय.